आणि सगळ्यात जास्त संख्येने महाराष्ट्रात नागपूर नंतर लातूर जिल्हा राहिला. मित्रपक्ष नाराज असण्याचं काही कारण नाही, मी तुमच्याकडनंच ऐकतेय. मित्रपक्ष नाराज असण्याचं काही कारणच नाहीये. त्यांच्या इच्छा, त्या ठिकाणची त्या त्या पक्षाची ताकद याचा विचार करून निर्णय घेतले जातात. मला वाटतंय हे सगळे विषय भाजपानी महायुतीने हाणून पाडलेले आहेत.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याबरोबर अ, भाजपाच्या प्रवक्त्या प्रेरणाताई राव आहेत. काय सांगाल ताई, अ, प्रचाराला सुरुवात झाली, अद्याप भाजपाचा तोडगा किंवा युतीचा असेल, महाविकास आघाडीचा असेल, मिटला नाही. नेमके कधी मिटणार आहे आणि काय प्रतिक्रिया आहे, कसं सामोरं जाणार आहात इलेक्शन?
इथे तोडगा निघण्याचा असा काही प्रश्न आहे असं मला वाटत नाही. इलेक्शन्स लागलेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि जागांचं वाटप एकंदरच आता फार काळ राहिलेला नाही त्याच्यासाठी, तेही कळेल. आणि महायुती आणि इंडिव्हिज्युअली भाजपा लढणार का महायुती लढणार ते पण लवकरच क्लिअर होईल.
बरं, भाजपांची कशी तयारी असणार आहे एकंदरीत निवडणुकी समोर जाण्याची?
आमची तयारी ही फक्त निवडणुका समोर आल्यावर असते असं नाही, तर भारतीय जनता पक्ष हा अविरतपणे संघटनात्मक काम करणारी भारतीय जनता पार्टी आहे. साधारण तीनशे पासष्ट दिवस बारा महिने चोवीस तास हे संघटन काम करतं. त्यामुळे आमची तयारी ही कायमस्वरूपीच चालू असते. इलेक्शन आल्यानंतर फक्त जागा कोणाला मिळणार हे अजेंडे आहेत. आणि विकास कामांचं म्हणाल तर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही दोन हजार चौदा पासनं म्हणजे आदरणीय मोदीजी प्रधानमंत्री झाले, एक वेगळ्या विकासाचा पायंडा पूर्ण देशभरामध्ये निर्माण करण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि आता ते गल्लीच्या इलेक्शन्स पर्यंत ज्यावेळी आले त्यावेळी दोन हजार सतराला मध्ये जे इलेक्शन्स झाले त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी लातूर जिल्ह्यातील जनमताचा कौल हा मोठ्या प्रमाणात राहिला. पहिल्यांदा महानगरपालिका, पहिल्यांदा जिल्हा परिषद आणि सगळ्यात जास्त संख्येने महाराष्ट्रात नागपूर नंतर लातूर जिल्हा राहिला, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायतींपासून नगरपंचायती असतील ते मी म्हणल्याप्रमाणे आता महानगरपालिका आणि झेडपी हे पहिल्यांदा आलं. लोकांनी खूप मोठा विश्वास दाखवला, तोच विश्वास लोकांनी पुढे तसाच विकास कामांवरचा कायम ठेवलाय. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही इलेक्टिव्ह मेरिटच्या दृष्टीने एका नवीन पुढच्या टप्प्यावर गेलेले आपल्याला पाहायला दिसेल. महापालिकेमध्ये झालेली कामं ती आता पुढे घेऊन त्याला एका वेगळ्या अनुषंगाने शॉर्ट टर्म, मीडियम आणि म्हणजे लार्ज स्केल किंवा लॉंग टर्म आमचं जे विजन आहे, असं शॉर्ट टर्म विजन आणि लॉंग टर्म विजन या दोन्ही विषयांना घेऊन आम्ही काम करणार आहोत.
बरं, मित्रपक्ष देखील नाराज आहे, त्याच्यावर काय बोलणार आहात?
मित्रपक्ष नाराज असण्याचं काही कारण नाही, मी तुमच्याकडनंच ऐकतेय. मित्रपक्ष नाराज असण्याचं काही कारणच नाहीये. एकंदर महायुतीमध्ये फक्त सगळ्यांनी बसून ठरवायचंय. भारतीय जनता पक्ष इंडिव्हिज्युअल लढणार असेल तर त्या पद्धतीच्या चर्चा होतील, महायुतीत लढणार असेल तर त्या पद्धतीच्या चर्चा होतील. नाराजीचा विषय नाही, हा विषय फार क्लिअर आहे.
बरं, जे अहमदपूरला असेल किंवा उदगीर असेल, अ, किंवा औसा असेल, तिथं मध्ये आपल्या आपल्यामध्येच अ, म्हणजे मित्रपक्षाबरोबरच इलेक्शन झाले. अ, नेमका त्याचा राग अ, ह्या इलेक्शनमध्ये होऊ शकतो का?
राग होण्याचं कारण नाही, म्हणजे फार क्लिअर मुद्दे आहेत हे. एक तर मैत्रीपूर्ण लढती. आपण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथ शिंदेजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, या सगळ्यांनी हे मुद्दे फार क्लिअर प्लॅटफॉर्मवरती ठेवलेले आहेत. त्यामुळे नाराजी हा विषय नाही, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी लढणारे आहेत. त्यांच्या इच्छा, त्या ठिकाणची त्या त्या पक्षाची ताकद याचा विचार करून निर्णय घेतले जातात.
एकीकडे विरोधक म्हणत होते की लाडक्या बहिणीचे योजना ही मतदानापुरतीच आहे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने विरोधी पक्षांनी खूप मोठ्या प्रमाणात राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण मला वाटतंय हे सगळे विषय भाजपाने महायुतीने हाणून पाडलेले आहेत. विधानसभेपुरती लाडकी बहीण योजना येईल, नंतर बंद पडेल वगैरे बरंच काही बोलले, पण योजना कन्सिस्टंटली चालू आहे. लाडक्या बहिणींचा उत्साह आम्ही द्विगुणित केलेला आहे. लाडक्या बहिणी ह्या कायमस्वरूपी आमच्यासोबत आणि आम्ही लाडक्या बहिणींच्या सोबत आहोत. त्यामुळे विरोधी पक्षाचं खच्चीकरण खूप मोठ्या प्रमाणात झालंय.
बरं, अ, जे मित्रपक्ष आहेत ते कुठंतरी म्हणतात आता लास्टचा दोन दिवस राहिलेत, कुठंतरी आम्हाला डच्चू देतील असं देखील अ, म्हटलं जातं.
<laughs> मी आता म्हणल्याप्रमाणे की अविश्वासाचा विषय नाहीये, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षांची जी ताकद आहे त्याचा विचार करून प्रत्येक पक्ष निर्णय करेल. आणि मी म्हणल्याप्रमाणे तीनही शीर्ष नेत्यांनी या बाबतीमध्ये फार क्लिअर लाईन दिलेली. नगरपालिका इलेक्शन्समध्ये पण आपल्याला ती क्लिअरिटी दिसून आली. त्यामुळे सगळ्यांची मतं आणि त्यांना घेऊन कार्यकर्त्यांचा विचार हा क्लिअर आहे.
बरं, अ, इलेक्शनच्या आता कोणते मुद्दे घेऊन समोर जाणार आहात? नेम-
महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाने मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये केलेली कामं. महापालिका ही लोकांच्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करते. म्हणजे अगदी आपल्या माता भगिनींचा कचऱ्याचं व्यवस्थापन असेल. मागच्या काळामध्ये आम्ही घनकचरा व्यवस्थापनासाठी मोठं काम केलं. घंटागाडी माता भगिनींसाठी त्यांच्या या गरजेसाठी येत नव्हती, ती एक प्रमाणित वेळ देऊन त्याचं नियोजन करून त्यात नवीन घंटागाड्या घेतल्या, त्या त्याचं लोकार्पण केलं. आता आपण बघतो नियमितपणे घरासमोर घंटागाडी येते. ही छोटी एक गरज झाली. अशाच पद्धतीची दुसरी छोटी गरज होती, पण तिचा आवाका खूप मोठा आहे. सार्वजनिक शौचालय लातूरमध्ये नव्हतं इतक्या वर्षांपासून. पहिल्यांदा महापालिका आल्यानंतर लातूरमध्ये आपण बघाल सार्वजनिक ठिकाणी शौचालय उपलब्ध आहेत. कोणी बाहेर गावून जर व्यक्ती आलाय तर त्याच्यासाठी सार्वजनिक शौचालय उपलब्ध आहेत. मग पथदिवे असतील, एल ई डी लाईट्स असतील, सीसीटीव्ही कॅमेराज असतील, रस्त्यांचं मोठ्या प्रमाणावरती निर्माण केलेलं जाळं असेल, ज्या ठिकाणी नाल्यांच्या व्यवस्थापन करायचे ते विषय असतील, ते आरोग्यापर्यंत म्हणजे शासकीय रुग्णालयाला आता आपण बघतोय रुग्णालयाला एक मध्ये जो रेल्वेची जागा होती ती रेल्वेची जागा आपण घेऊन दिली. त्याच्यानंतर रुग्णालयासाठी दुसरी जागा जी कृषी महाविद्यालयाची होती ती पण कृषी विभागाची होती ती पण वर्ग करण्यात आली. अशा विषयांना घेऊन ते रेल्वे कोच फॅक्टरी पर्यंत, रेल्वे कोच फॅक्टरी सारखा मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प जो युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार देणार आहे, त्याच्या अँसिलरी जे आहेत त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहेत. तर लातूरमध्ये छोट्या गरजेपासनं मोठी गरज, मग ती लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न होता, त्यासाठीच्या जागेचे वाद होते, ती देण्याचं काम, तो सोडवण्याचं काम आपण केलं. मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती उदाहरणार्थ सिटी बस आहे, आधीच्या सिटी बसेस ह्या लोकांना कधी माहितीच नव्हत्या, आज कन्सिस्टंटली सिटी बस चालू आहे, मोठ्या प्रमाणात लोक त्याचा वापर करतात. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांची योग्य कायदा सुव्यवस्था, पाण्याचा प्रश्न, जसं पुण्यात आणि मुंबईमध्ये कन्सिस्टंटली एक नियोजनबद्ध नियोजनबद्ध पद्धतीने पाणी येतं, त्या अनुषंगाने जलव्यवस्थापन करण्याचा प्रयत्न आम्ही करू. छोट्या गरजेपासून मोठ्या गरजेपर्यंत लोकांच्या सगळ्या आशा आकांक्षांना पूर्ण करण्याचा प्रयत्न येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्ही करू. केंद्रामध्ये असलेलं आमचं सरकार, राज्यामध्ये असलेलं आमचं सरकार आणि लातूर महानगरपालिका लातूरकरांनी भारतीय जनता पक्षाला दिल्यानंतर या सगळ्या सरकारांच्या माध्यमातून येणारा विकास लातूरपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू आणि आमचा जाहीरनामा लवकरच आपल्यासमोर पब्लिश होणार आहे.
पण आता लास्टचा प्रश्न एक, अ, जे बोगी कारखाना आहे त्याच्यामध्ये जे अ, उत्तर महाराष्ट्रातले असतील किंवा विदर्भातले लोक प्रामुख्यानं सत्तर टक्के भरती करत आहेत, तर अ, भाजपांचे काही नेते मंडळी म्हणत होते की सत्तर टक्के आपल्या लातूरच्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना भरती केलं जाईल, पण तसं होत नाही. त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे? विरोधकाकडून अ, त्याच्यावर टीका आता इलेक्शनच्या दरम्यान टीका बी होती त्याच्यावर?
नाही, टीका होण्याचा काही प्रश्न नाहीये. आपण मधल्या काळामध्ये बघितलं रेल्वे कोच फॅक्टरीचं काम हे पूर्ण झालं होतं, पण रशियन कंपनी सोबतचं जे टायअप होतं, रशियामध्ये असलेली युद्धजन्य परिस्थिती, तिथल्या असलेल्या अडीअडचणी याच्यामुळे कामाला थोडासा पॉज मिळाला होता. आता पुन्हा नव्याने सगळे विषय सुरू होत आहेत. तिकडची परिस्थिती रेग्युलराईज झाल्यानंतर आता वेगाने रेल्वे कोच फॅक्टरीचं काम सुरू होईल आणि रिक्रुटमेंट्समध्ये लोकल लोकांना, लोकल आपल्या बंधूंना भगिनींना मोठ्या प्रमाणावरती स्थान देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल.
बरं, जे अ, विनायकरावजी पाटील आहेत त्यांनी जे मुद्दा मांडला होता की अ, अहमदपूरच्या ज्या सभेमध्ये अ, साठ लोक ते सगळे युपी बिहारचे आहेत, दोनशे साठ काही तर त्याच्यावर अ, बाकी लातूरचे कुणी नाहीत असं देखील म्हणणं गेलं होतं. त्याच्यावर काय बोलणार?
नाही, मला मी ऐकलं नाहीये, त्यांनी काय म्हणलंय ते मी ऐकलं नाही. बघू, मी ते बघून सांगेन तुम्हाला. पण एवढं सांगते की लातूरमध्ये आपल्या इथे वाढलेले, आपल्या इथे शिकलेले जे आपले बंधू भगिनी आहेत त्यांचं मॅक्सिमम रिक्रुटमेंट करण्यावरती आम्ही नक्की भर देऊ.
बरं, त्यांना म्हणजे सत्तर टक्केच्या आसपास इथले जे भूमिपुत्र आहेत त्यांना भरती करून घेणार आहात?
हे मी म्हणलं आत्ताच म्हणल्याप्रमाणे टक्केवारीमध्ये सत्तर टक्के होईल का ऐंशी टक्के होईल, पण मॅक्सिमम आपल्या भूमिपुत्रांना आपण स्थान देण्याचा प्रयत्न करू. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जे उत्तम प्रकारे ज्या ज्या कॅटेगरीजमध्ये जॉब्स असतील त्या कॅटेगरीजमध्ये आपण बसवण्याचा प्रयत्न करू.
हे होत्या अ, भाजपाच्या प्रवक्त्या अ, प्रेरणाताई. Latur Manik Munde, story dot com.